कोविड एकोणवीस विषाणू प्रतिबंधात्मक लसीकरण मोहिमेचा जिल्ह्यात शनिवारी सकाळी अकराच्या दरम्यान शुभारंभ झाला. जिल्हा रुग्णालयातील जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे व महिला वैद्यकीय अधिकारी उज्ज्वला मोहोळ हे लसीकरणाचे पहिले मानकरी ठरले. प्रधानमंत्री narendra modi यांच्या हस्ते देशव्यापी व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते राज्यव्यापी मोहिमेचा शुभारंभ झाला. जिल्ह्यात amravati येथे जिल्हा रुग्णालय व डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय, अचलपूर उपजिल्हा रुग्णालय, तिवसा ग्रामीण रुग्णालय व अंजनगाव बारी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या पाच केंद्रांवर लसीकरणाचा शुभारंभ झाला. प्रत्येकी शंभर लाभार्थ्याप्रमाणे पाचशे लाभार्थ्यांची शुभारंभाच्या दिवशी लसीकरणासाठी निवड करण्यात आली. याच लाभार्थ्यांना अठ्ठावीस दिवसानंतर दुसरा डोस दिला जाईल. पहिल्या टप्प्यात सोळा हजार दोनशे बासष्ट हेल्थ केअर वर्करचे लसीकरण होणार आहे. कोविशिल्ड व कोवॅक्सिन दोन लसींचा लसीकरणात समावेश आहे. जिल्ह्यात सुरुवातीला कोविशिल्ड लसींचा सुमारे सतरा हजार डोस प्राप्त झाला. त्यानंतर राज्यात सहा ठिकाणी कोवॅक्सिन लसही देण्याचा निर्णय झाला. त्यात पुण्यासह amravati जिल्हा रुग्णालयाचा समावेश करण्यात आला. त्यानुसार कोवॅक्सिन लसीचे दोन हजार डोस जिल्हा रुग्णालयाला प्राप्त झाले व तेथील केंद्रात ही लस देण्यात आली. वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, परिचारिका, आरोग्य कर्मचारी यांनी लसीकरण मोहिमेचे उत्साहात स्वागत केले. जिल्हा रुग्णालयातील नर्सिंग स्कूलमधील लसीकरण केंद्रात अनेक डॉक्टर, परिचारिका आदी वैद्यकीय क्षेत्रातील फ्रंटलाईन वर्करचे लसीकरण करण्यात आले. लसीकरण व निरामय आरोग्याचा संदेश देणाऱ्या रांगोळ्या केंद्रावर रेखाटण्यात आल्या. प्रतीक्षा कक्ष, लसीकरण कक्ष व निरीक्षण कक्ष अशी लसीकरण केंद्राची रचना होती. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, खासदार नवनीत राणा, आमदार सुलभा खोडके, महापौर चेतन गावंडे, जिल्हाधिकारी शैलेश नवाल आदी अनेक मान्यवरांनी केंद्राला भेट देऊन कोविड योद्धा आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले व त्यांचे मनोबल वाढवले. कोरोना विरुद्ध जवळजवळ वर्षभर आपण लढत आहोत. लस प्राप्त होणे ही मोठी उपलब्धी आहे. फ्रंटलाईन वॉरियर्सला प्रथमतः लस देण्यात येत आहे. ही मंडळी अहोरात्र व जीवाची पर्वा न करता कोरोना विरुद्धच्या लढाईत योगदान देत आहे, असे पालकमंत्री ठाकूर यांनी सांगितले व सर्व कोविड योद्ध्यांशी संवाद साधला. शासनाच्या निर्देशानुसार पहिल्या टप्प्यातील उर्वरित लसीकरण पूर्ण केले जाईल, असे नवाल यांनी सांगितले.
दोन प्रकारची लस, कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड, असं आपण आपले वेगवेगळे सेंटरमध्ये देणार आहोत. विशेष करून याच्यामध्ये जे रजिस्ट्रेशन आपले स्वास्थ्य डिपार्टमेंटकडे करण्यात आलेले आहेत आणि ज्याच्याकडे स्वास्थ्य विभागाच्या मार्फत मेसेज जातील किंवा कॉल जातील, फक्त त्याच लोकांना आपण या ठिकाणी लसीकरण देणार आहेत.
इतर कोणती खाजगी किंवा इतर कोणती ओ टी पी येत असेल त्यापासून लोकांनी सावध राहावे. फक्त हेल्थ डिपार्टमेंट किंवा महानगरपालिकेकडून जे रजिस्ट्रेशन होणार आहेत त्याच्यावरूनच लोकांनी या ठिकाणी दिलेले वेळ, दिलेला दिनांका दिवशी या ठिकाणी यावे. हे लसीकरण आपण दोन सत्रामध्ये करणार आहे. ज्या माणसाला आपण एक कोविशिल्ड देणार असेल किंवा कोवॅक्सिन देणार असेल त्यांनाच अठ्ठावीस दिवस नंतर परत तीच लस त्याच ठिकाणी दिले जाणार आहे. तर मला वाटतं या आपलं कोरोना मुक्तीकडे मोठी वाटचाल आता आपण सुरू करतो आहे. तरीही त्रिसूत्री गोष्टीचा लोकांनी अवलंबन करावे. आपले मास्क घालणे, दो गज की दुरी ठेवणे आणि वारंवार आपलं ठिकाण सॅनिटायझेशन करून ठेवणं. धन्यवाद.
ही लस सुरक्षित आहे हा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी लस घेतली आहे. त्यांच्यासोबतच पीडीएमसी येथे माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे, पीडीएमसीचे अधिष्ठाता व अनेक मान्यवर डॉक्टर मंडळींनी लस घेतली आहे. त्यामुळे लसीचे स्वागतच केले पाहिजे. वैद्यक क्षेत्रात सेवा बजावणारे अनेक फ्रंटलाईन वर्कर्स स्वतःहून लस घेण्यासाठी पुढे येत आहे, असे इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिल रोहनकर यांनी सांगितले.
पहिला डोस घेतलेला आहे आणि त्याच्यातून हे सांगायचं आहे की हे वॅक्सिन सेफ आहे. हा मेसेज जनतेपर्यंत गेला पाहिजे. लोकांना असं वाटतं की वॅक्सिनचे रिएक्शन्स खूप आहेत, साईड इफेक्ट खूप आहे किंवा त्याच्यामुळे काय काय प्रकार होतात, अशा सगळ्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या गोष्टी सुरू आहेत. तर ते टाळण्यासाठी आम्ही पहिलं वॅक्सिन मी घेतलेलं आहे आणि जर ते सेफ असतं नसतं तर मी घेतलंच नसतं. किंवा आता हे जे डीन साहेबांनी घेतलं, सिनियर डॉक्टर्स आहेत, डॉक्टर सुनील देशमुख या सगळ्यांनी घेतलं आहे आज वॅक्सिन, ते सेफ आहे म्हणूनच आम्ही घेतो आहे आणि ते सेफ आहे. आणि सर्वांनी जेव्हा कधी त्यांचा नंबर येईल तेव्हा पूर्ण वॅक्सिनचा डोस घ्यावा आणि आपला कोरोनाला आपण आपल्याला देशातून हटवायचं आहे, त्याच्यासाठी आपली ही एक आपण हे घेतली, स्टेप घेतली आहे, त्याला सगळ्यांनी सपोर्ट करावा. धन्यवाद.
अंजनगाव बारी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातही यशस्वीपणे लसीकरण मोहीम राबविण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांनी दिली. या केंद्रात डॉक्टर रणमले यांच्यासह अनेक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लस घेतली. ग्रामीण आरोग्य यंत्रणेतही लसीकरणाबाबत स्वागत व आनंद व्यक्त होत असल्याचे त्यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.